नमस्कार. आज जराशा वेगळ्याच विषयावर आपण बोलूया. बोलूया नव्हे, काही गोष्टी आपल्यासमोर अशा उघड करूया की ज्याच्यामधून आमच्या वैभवशाली परंपरेचा वारसा आमच्या लक्षात येईल. मला वाटतं या एका व्हिडिओवर थांबून चालणार नाहीये, ही परंपरा सांगणाऱ्या व्हिडिओची मालिकाच आपल्याला करावी लागणार आहे. अडचण एक आहे की जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि मेकॉलेची शिक्षण पद्धती आमच्याकडे सुरू झाली तेव्हा या देशामध्ये अत्यंत प्राचीन काळापासून चांगलं काही होतं हे सांगायचंच नाही याचा चंगच जणू आमच्याकडच्या डाव्या वामपंथी लिब्रांडू मंडळींनी बांधलेला होता. ब्रिटिशांनी या देशावर 100-150 वर्ष राज्य केलं आणि या 100-150 वर्षाच्या राज्यामध्ये या देशात काय होतं तर सगळं वाईटच होतं हे सांगण्याची जणू स्पर्धाच लावलेली होती. हा देश म्हणजे मागासलेल्यांचा देश, स्त्रियांवर अन्याय करणाऱ्यांचा देश, सतीप्रथा पाळणारा देश, या स्वरूपाच्या गोष्टी सातत्यानं मांडण्यात आल्या. आणि मग सतीच्या 2-3 उदाहरणांना देऊन आमच्याकडं सतीप्रथा कशी होती, केशवपन नावाची पद्धत कशी होती, महिला हीन दीन अवस्थेत कशा जगत होत्या, या सगळ्या विषयीच्या चर्चा इतिहासामध्ये घातल्या गेल्या. आमच्या पुढच्या पिढीकडेही हेच सांगितलं गेलं. आमच्या नशिबाने काही महान विदुषी जन्माला आल्या आणि ज्यांच्या इतिहासाची, ज्यांच्या कर्तृत्वाची पानं आमच्याकडे आजही वाचली जातात. त्यातल्याच एक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि स्त्री शिक्षणाची चळवळ सुरू केली. हे आम्ही वाचलं, हे आम्हाला कळलं आणि आम्हाला त्यांच्याविषयीचा आदर अधिकच वाढू लागला. पण त्याआधी स्त्री पिचलेली होती हे मात्र रुजवण्यात ते यशस्वी ठरले. असं खरंच होतं का? ही स्थिती अशीच होती का? या सगळ्याचा विचार करायला हवा. मी तुम्हाला काही उदाहरणं, नावं सांगणार आहे आणि यातून तुम्हाला अंदाज बांधायचा आहे की सावित्रीमाईच्या आधी या देशामध्ये स्त्री पिचलेली होती, तिला शिकण्याचा अधिकारच नव्हता, असा जो काही दावा केला जातो तो किती पोकळ होता, किती खोटारडेपणाचा होता आणि आमच्या देशामध्ये स्त्रियांना अत्यंत अपमानास्पदरित्या वागवलं जात होतं याचा अक्षरशः वस्त्रहरण होईल अशी स्थिती आहे. चला आपण एकेका गोष्टीची नीट माहिती घेऊया.
आसेतु हिमाचल पसरलेल्या या देशामध्ये बंगालपासून केरळपर्यंत, म्हणजे बंगालच्या उपसमुद्रापासून ते हिंद महासागरापर्यंत विशालकाय राष्ट्रामध्ये अशा विशालकाय काम करणाऱ्या महिलांची संख्या खूप मोठीच होती. आपण सुरुवात करूया केरळपासून. तिरुअनंतपुरमच्या गौरी पार्वतीबाई. कोण आहेत ह्या गौरी पार्वतीबाई? या गौरी पार्वतीबाई यांचं आयुष्य 1802 ते 1853 या काळातलं. या गौरी पार्वतीबाई या मातृसत्ताक पद्धतीतील राज्यातील एक प्रमुख होत्या. गौरी लक्ष्मी ही त्यांची मोठी बहीण आणि या गौरी लक्ष्मीचा बाळांतपणात मृत्यू झाल्यानंतर गौरी लक्ष्मीचा वारस राज्यावर येईपर्यंत रिजेंट महाराणी म्हणून या गौरी पार्वतीबाई यांची नेमणूक झाली. ज्यावेळेला या तिरुवनंतपुरम संस्थांच्या महाराणी झाल्या त्यावेळेला या गौरी पार्वतीबाईंचं वय होतं फक्त 13 वर्ष. वयाच्या 13व्या वर्षी महाराणी बनलेल्या या बाईंनी आपल्या या महाराणीने आपल्या कर्तृत्वाला वेव मिळू लागला, वाव मिळू लागला. तेव्हा 1817 साली एक मोठा निर्णय घेतला. 1817 साली एक मोठा निर्णय घेतला. हा निर्णय काय होता? शिक्षणाचं सार्वजनिकीकरण करणे. म्हणजे तिरुवनंतपुरमच्या राज्याकडून मुलाच्या आणि मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था करणे, सरकारी शिक्षण उपलब्ध करून देणे, शिक्षणाचा खर्च सरकार करेल याची व्यवस्था करणे. त्रावणकोर संस्थांच्या वतीनं यांनी शाळेची स्थापना केली आणि या शाळेत मुली सुद्धा जात होत्या. ही घटना आहे 1817 सालची, केरळ राज्यातली तिरुवनंतपुरम संस्थानातली गौरी पार्वतीबाईंची. गुगल करून सर्च करा, इतिहासाची पानं तपासून बघा, तुम्हाला सापडेल. पुरुष काय पण स्त्रिया ही लढल्या, परंपरा ही अमुची, काय तुम्हा ठाऊक लढली वीरांगना झाशीची, दाभाड्याची उमा आणि चेन्नम्मा कित्तूरची. या वाक्यासोबत गौरी पार्वतीबाई राणी तिरुवनंतपुरमची हे वाक्य सुद्धा स्त्री शिक्षणाच्या मध्ये गौरवानी उल्लेख करावं लागेल असंच आहे. लपवलंय ते गौरी पार्वतीबाईंचा इतिहास आणि हे सत्य. एवढ्या एकमेव आहेत का?
पुढे जावं लागेल. गुजरात राज्यामध्ये अहमदाबाद नावाचं शहर. गुजरात आणि अहमदाबाद म्हटलं की आजकाल लोकांना कान टवकारतात. या अहमदाबादच्या हरकुंवर सेठाणी नावाच्या एक महिला, गुजरातमधला मोठा व्यापारी परिवार सेठाणी परिवार म्हणजे, आणि या हरकुंवर सेठाणी या हटसिंग सेठ यांच्या तिसऱ्या पत्नी. हरसिंग सेठ यांच्या तिसऱ्या पत्नी. बहुपत्नीत्व होतं, म्हणजे बहुपत्नीत्व होतं अहमदाबादच्या गुजरातच्या सेठ परिवारात. तसं ते बहुपत्नीत्व एका कौल परिवारात सुद्धा होतं, नहरच्या शेजारी राहणाऱ्या. त्याविषयी बोलता येऊ शकेल, जाऊ दे, आपल्याला राजकारणात पडायचं नाही आहे. यांच्या तिसऱ्या पत्नी या हरकिशन सेठ यांच्या पत्नी हरकुंवर सेठाणी यांनी 1850 साली गुजरात राज्यातल्या अहमदाबादमध्ये एका शाळेची स्थापना केली होती. आजही शाळा अस्तित्वात असेल. मगनलाल करमचंद कन्या शाळा. मगनलाल करमचंद कन्या शाळा गुजरातेत 1850 साली ही शाळा स्थापन झालेली होती. या देशामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया पहिल्यापासून होता हे विसरून चालणार नाही. चला जरा अजून पुढे जाऊया, कारण एकेका उदाहरणावर काम भागणार नाही आपलं. कसं आहे, भात शिजलाय का बघायला एक शीत नसतं, 2-3 शीत किंवा असं उचलून बघायचं असतं. आमचा भात शिजलेलाच होता हो, आमचा भात शिजलेलाच होता. आता उदाहरण सांगतोय ते पश्चिम बंगालमधलं. पश्चिम बंगालमधल्या एक विदुषी आहेत, त्यांचं नाव होती विद्यालंकार. या होती विद्यालंकार यांचा जन्म 1740 सालचा आहे. महिला विद्वान होती विद्यालंकार, जन्म 1740 सालचा. बंगाली हिंदू विद्वान अशी त्यांची ओळख आहे. या होती विद्यालंकार यांचा जन्म 1740 साली झाला आणि या पुढे बंगालमधून बनारसला आल्या. बनारसमध्ये हिंदू महिलांच्या उच्च शिक्षणासाठी त्यांनी 18व्या शतकातच काम केलंय. हिंदू महिलांच्या उच्च शिक्षणासाठी संस्कृत व्याकरण, संहिता, स्मृती, सांख्य संहिता या सगळ्यांचा अभ्यास करणाऱ्या या थोर विदुषी होत्या. आता पुढची गंमत सांगतो, हे तर फार रंजक आहे आणि नोंद करून ठेवावी असं आहे. होती विद्यालंकार या लहानपणीच विधवा झालेल्या होत्या.
या होती विद्यालंकारांना विधवा झाल्यामुळे ना कोणी सती जायला भाग पाडलं, ना कोणी वाळीत टाकलं, ना कोणी केशवपन केलं, ना कोणी श्वेतवस्त्र परिधान करून राहायला लावलं. त्यानंतर त्यांनी विद्यालंकार ही पदवी ज्ञानी माणसांच्याकडून प्राप्त केली आहे. 1810ला त्यांचा मृत्यू झालाय आणि या आपल्या 70 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी वय वाढल्यानंतर विद्या संपादन केली आहे आणि अनेक महिलांना संस्कृत, स्मृती याच्या व्याकरण याच्यामध्ये पारंगत करण्यासाठी मोठी मदत केली आहे. नाव लक्षात ठेवा, होती विद्यालंकार. अजून एक नाव सांगतोय, होतू विद्यालंकार. होती आणि होतू, विद्यालंकार ही त्यांना मिळालेली पदवी आहे. एक होती नाव होते आणि एक होतू हे नाव आहे. होतू विद्यालंकार यांचं मूळ नाव आहे रूपमंजिरी. तुम्ही म्हणाल काय कुलकर्णी होती विद्यालंकार, होतू विद्यालंकार अशी नावं सांगायची, तर होतू विद्यालंकारांचं नाव आहे रूपमंजिरी. या रूपमंजिरींनी अभ्यास करून विद्यालंकार ही पदवी प्रमाण प्राप्त करून घेतली आणि त्यांना होतू हे नाव मिळालं. 1875व्या वर्षी, म्हणजे वयाच्या 1875व्या वर्षी त्या पूर्ण शिकल्या. त्या जन्माने ब्राह्मण नव्हत्या, पण कर्माने मात्र नक्कीच ब्राह्मण झाल्या. आणि यांनी आयुर्वेद, चरकसंहिता या सगळ्यांचा अभ्यास केला. एवढंच नाही तर होतू विद्यालंकारांनी आपल्या आयुष्यात मुलींना शिक्षणासाठी सुद्धा मोठी मदत केलेली आहे, शाळा चालवलेली आहे. मी तुम्हाला आत्ता इथे बसल्या बसल्या चार नावं सांगितली. तिरुवनंतपुरम संस्थानच्या गौरी पार्वतीबाई, अहमदाबादच्या हरकुंवर सेठाणी, बंगालच्या होती विद्यालंकार आणि बंगालच्याच रूपमंजिरी म्हणजे होतू विद्यालंकार. आणि या सगळ्या 1850 पूर्वी काम करणारे आहेत, 1740 पर्यंत, 90 वर्ष आधी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले 1850 साली भिडेवाड्यात मुलींची शाळा काढतात तेव्हा इथल्या हिंदू समाजाने त्याला विरोध केला होता. असा इतिहास सांगणाऱ्या प्रत्येकाला मला एक वाक्य सांगायचं आहे की याआधी चार नावं तरी मी तुम्हाला अशी इतिहासातली सांगू शकतो की ज्यांनी यात काम केलंय. एवढ्यावरच थांबणार नाहीये मी, अजून सांगावं लागणार आहे आणि तो इतिहास घेऊन तुमच्या पुढे येणारच आहे. नमस्कार.